नमस्कार. मागच्या फेब्रुवारी महिन्यातला हा प्रचंड असा बाईंग साईडला आपल्याला आज मोमेंटम बघायला भेटलेला आहे. आता याचे मागची दोन कारणं आहेत. एक म्हणजे मी तुम्हाला पाठीमागच्या ॲनालिसिसपासून सांगतोय की मार्केटकडे आता डायरेक्टली मार्केट कधी फॉल करत नसतं आणि मार्केट आता कुठे ना कुठे या ठिकाणी कन्सोलिडेशन करणार आहे. एक्झॅक्टली मार्केटमध्ये तेच झालं. जेव्हा पण मार्केट 22,000 या राऊंड नंबर लेवलवरती आलं, मार्केट आता इथे कन्सोलिडेशन करायला लागलं होतं. आता इथे जर तुम्ही पॅटर्न बघितला तर तुम्हाला एक डिसेंडिंग ट्रायंगल पॅटर्न आहे. ज्यांनी ॲडव्हान्स कोर्स केलेत किंवा बेसिक कोर्स केलेत त्यांना लक्षात आलं असेल. आता इथे बघा, जेव्हा मार्केटने ते ब्रेकआउट दिला, ऑब्वियस गोष्ट आहे, सेलर्सचे स्टॉप लॉसेस हिट झाले आणि याच्यानंतर मार्केटमध्ये एक लगेच बाईंग मोमेंटम बघायला भेटला. आता पाहूया की हा मोमेंटम सस्टेन होऊ शकतो की नाही, कारण की प्रचंड अशा प्रमाणात स्टॉक्स कोसळलेले आहेत. Nifty 50 पण प्रचंड प्रमाणात 25-26 हजारापासून 22 हजारापर्यंत आलेला आहे. सेन्सेक्ससुद्धा क्रॅशमध्ये आहे. तर आता आपल्याला फक्त बघायचं आहे की हा मोमेंटम सस्टेन करू शकतो की नाही. तर चला प्लॅन ऑफ ॲक्शन बघूया काय असू शकते. सो आता आपण 5 मिनिटाच्या चार्टमध्ये आलेलो आहेत आणि सो आजचं जे एक्सपेक्टिंग टार्गेट होतं ते होतं मिनिमम ॲटलिस्ट 22,450 लेवलच्या आसपास तरी यावं. ठीक आहे, थोडंसं 40-50 पॉईंटने मार्केटमध्ये टार्गेट हिट व्हायचं राहिलं असेल, पण it doesn't matter. आपण ट्रेलिंग स्टॉप लॉस आपला व्यवस्थित हिट झाला, सो आपल्याला एक चांगल्या प्रकारे मोमेंटम कॅप्चर करता आलेला आहे. अदरवाईज आता जर लक्ष दिलं, मार्केटने ते एक आता हाय बनवला आहे आणि सर्व मार्केट आता या लेवलला ट्रेड करत आहे. कारण की मी परत परत एक गोष्ट सांगतोय, लक्षात ठेवा, मार्केट पाठीमागे पण बघितलं आपण, मार्केट डायरेक्टली कोसळत होतं. तर याचा अर्थ असा नाही होत की मार्केट पण अगेन 22,000चे लेवल ब्रेकडाऊन करेल आणि लगेच या ठिकाणी ब्रेकडाऊन आपल्याला बघायला भेटेल. नाही, मार्केट काय करतं, मार्केट खालती येतं, कन्सोलिडेशन करतं, त्याच्यानंतर मार्केट अगेन मोमेंटम करतं किंवा खालती येतं, पुलबॅक घेतं आणि नंतर मार्केट परत ट्रेडमध्ये कंटिन्युएशन देतं. त्याचप्रमाणे कॉल साईडला पण होत आहे. मार्केटमध्ये आता मोमेंटम आला म्हणजे डायरेक्ट मार्केट 22,450चं लगेच 22,600, 22,800 असे टार्गेट्स हिट करणार का? नाही. याच्यात पण काय होणार आहे, मार्केटवरती जाणार. आता इथे बघा पुलबॅक घेत आहे किंवा कन्सोलिडेशन घेत आहे आणि याच्यानंतर जर मार्केटवरती गेलं तर अगेन ट्रेंड कंटिन्युएशन होऊ शकतं. सो आता बघा प्लॅन ऑफ ॲक्शन काय असला पाहिजे, टार्गेट्स कुठे ठेवायला पाहिजेत, याच्या पाठीमागची सायकोलॉजी समजून घ्या. हे बघा, मार्केटमध्ये आता इथून बायर्स ॲक्टिवेट झाले, सो एक चांगला मोमेंटम मार्केटमध्ये बघायला भेटला. आता इथे एक मार्केटने हाय बनवलेला आहे इंट्राडे बेसिसला आणि जर डाऊन साईडला बघितला तर मार्केटकडे इथे एक त्याचा लो आहे इंट्राडे बेसिसवरती. समजा मार्केट उद्या ते फ्लॅट ओपनिंग दिलं तर मग मार्केटने समजा 22,400ची लेवल काढली की मग लगेच आपल्याला वरचं टार्गेट भेटेल, ते म्हणजे 22,470च्या आसपास. तर त्याला आपण मार्क करून घेऊया. ठीक आहे, इथे बघू शकता 22,386च्या ब्रेकआउटनंतर लगेच आपल्याला जे टार्गेट भेटेल ते 22,434 असेल. त्याच्यानंतर 22,434 पण ब्रेकआउट झाला तर लगेच आपला जो हा गॅप पेंडिंग होता पाठीमागे जेव्हा डाऊनफॉल झाला तो गॅप लगेच फिल करू शकतो. सो सांगायचा उद्देश एवढाच, जर मार्केट फ्लॅट ओपन झालं आणि कॉल साईडला जायला लागलं तर बॅक टू बॅक मार्केटमध्ये आपल्याला दोन टार्गेट्स भेटतील. कोणते कोणते? 22,434 आणि 22,508. आणि मी शुअर शॉट सांगू शकतो, मार्केटने 22,434च्या वरती जर आपली रॅली कंटिन्युएशन केलं तर 22,508 खूप इझिली अचीव होऊ शकतो. म्हणजे सांगण्याचा उद्देश एवढाच की तुम्हाला एक 100-150 पॉईंटची रॅली आरामात भेटू शकते. तर आता आपण कॉल साईडचं तर प्लॅन आउट केलं आहे, पण डाऊन साईडचं जर प्लॅन आउट करायचं असेल, आता समजा मार्केटने हा जर स्विंग काढला तर लगेच इंट्राडेमध्ये जे टार्गेट येईल ते 22,220चं येईल, म्हणजे या लेवलच्या आसपास. अगेन 22,220 पण ब्रेकडाऊन झाला तर अगेन मार्केटमध्ये पुढे कुठे सपोर्ट नाही, अगेन मार्केट एक खालच्या साईडला येऊ शकतं, 22,100 पर्यंतची एक चांगली रेंज भेटू शकते, म्हणजेच नॉनस्टॉप 100 पॉईंटची रॅली आपल्याला डाऊन साईडला भेटू शकते. पण इम्पॉर्टंट काय की फ्लॅट ओपनिंग भेटली पाहिजे. फ्लॅट म्हणजेच काय, ज्या लेवलमध्ये मार्केट क्लोज झाले याच लेवलमध्ये मार्केटने ओपनिंग दिलेली पाहिजे. होऊ शकतं मार्केटमध्ये बाईंग मोमेंटम आला आहे, so gap up market open झाले, समजा या लेवलला गॅपअप ओपन झालं तर मग काही अचानक एक पॅनिक सेलिंग बघायला भेटेल, कारण की ते जे बायर्स असतात त्यांना माहिती आहे ऑलरेडी मार्केटमध्ये एक बाईंग मोमेंटम येतोय आणि बाईंग मोमेंटम आल्या आल्या इथे एक त्यांना पोर्टफोलिओमध्ये चांगला प्रॉफिट दिसायला लागतो आणि पोर्टफोलिओमध्ये चांगला प्रॉफिट दिसला म्हणजे ते लगेच क्वांटिटी एक्झिट करायला लागतात आणि मार्केटमध्ये एक डाऊनफॉल बघायला भेटतो. याच्यामुळे प्लॅन ऑफ ॲक्शन लक्षात घ्या. फ्लॅट ओपनिंग दिली, 22,386 काढलं तर लगेच टार्गेट 22,434, सेकंड टार्गेट 22,508 आणि वरचे टार्गेट्स मी टेलिग्राम चॅनलवरती अपडेट करत राहील, सो तिथे फॉलो करायचं विसरू नका. खालच्या साईडला जर 22,300चा स्विंग काढला तर अगेन 22,219चं पहिलं टार्गेट असेल, अगेन 22,219चा पण स्विंग काढला तर अगेन खालच्या साईडला 22,100 पर्यंत टार्गेट असेल. ओके, फक्त लक्षात घ्या, मार्केटवरती जाताना व्यवस्थित स्टॉप लॉस ट्रेल करा. स्टॉप लॉस कसा ट्रेल करायचा आहे मी हे ॲडव्हान्स ग्रुपमध्ये शिकवलेलं आहे. जर तुम्हाला पण बेसिक कोर्स आणि ॲडव्हान्स कोर्स करायचे असतील तर मला तुम्ही मेसेज करू शकता. ठीक आहे, आता येऊ आपण सेन्सेक्सवरती, कारण की आज खूप चांगल्या प्रकारे Nifty 50 आणि सेन्सेक्स दोघांनी पण मोमेंटम केलेले आहेत. ठीक आहे, जसं की आपण Nifty 50मध्ये बघितलं, मार्केटमध्ये एक डिसेंडिंग पॅटर्न तयार झाला होता आणि याच लेवलला कंटिन्युअसली बायर्स ॲक्टिवेट होत होते. याचाच अर्थ काय होतोय की सेलर्स खालच्या खालच्या लेवलला ॲक्टिवेट होत आहेत आणि ज्या साईडला क्लोजिंग येईल त्या साईडला बायर्स ॲक्टिवेट होणार आहे. सो आपल्या टेलिग्राम चॅनलवर पण मी अपडेट केलं होतं की मार्केट 73,000 आणि 72,800च्या आतमध्ये कन्सल्टेशन करत आहे. जर या लेवलमध्ये जर आपल्याला ब्रेकआउट किंवा ब्रेकडाऊन भेटला तर त्या साईडला आपण ट्रेड करू शकतो. एक्झॅक्टली बघा या ठिकाणी लेवल क्रॉस करत होतं, सो या लेवल क्रॉसिंगवरती आपली एंट्री झालेली असावी आणि आपला जो SL पाहिजे तो या लेवलला झालेला पाहिजे. सो हा बेसिक फंडा होता आजच्या ट्रेडच्या पाठीमागचा. आता मार्केटवरती जायला लागले, ठीक आहे, कारण की पाठीमागे जर तुम्ही बघितलं तर 72,800 एक स्ट्रॉंग सपोर्ट झोन आहे. ठीक आहे, या दोन लेवल्स लक्षात ठेवा, सेन्सेक्ससाठी 72,800 आणि Nifty 50साठी 22,000. जोपर्यंत या दोन लेवल्स खालच्या साईडला निघत नाहीत तोपर्यंत मार्केटमध्ये अगेन बेरिशनेस तुम्हाला दिसणार नाही. आणि आता जर तुम्ही पाहिले तर सगळे स्टॉक्सवरती चाललेले आहेत, कुठेतरी मोमेंटम दिसत आहेत, कुठेतरी प्राइस ॲक्शन पॉझिटिव्ह साईडला बनताना दिसत आहे. सो मी आता मार्केटमध्ये बुलिश आहे असं मी एक्सप्लेन करू शकतो. पण अगेन उद्याच्या दिवस पण एक चांगली बाईंग होऊ द्या, मग मला एक कन्फर्मेशन भेटून जाईल. आता करंटली प्लॅन ऑफ ॲक्शन काय असला पाहिजे बघा. आता सध्या मार्केटमध्ये एक हाय आहे हा, पण अजूनही टार्गेट पेंडिंग आहे. जर आज चेक केलं तर अगेन इथपर्यंत आपलं फर्स्ट टार्गेट होतं, ते टार्गेट अजूनही पेंडिंग आहे. आता याच्यामध्ये एक गोष्ट बघण्यासारखी आहे की ते हाय बनवलं आहे आणि या ठिकाणी लो बनवलं आहे आणि सध्या जी क्लोजिंग आहे ती 73,771ला गेले. सो आता या दोन लेवल मार्कआउट करा.
ठीक आहे. या दोन लेवल मार्कआउट केल्यानंतर जसं की आपण निफ्टी 50मध्ये बघितलं, जर समजा मार्केटने ते कन्सल्टेशन करून वरच्या साईडला ते क्लोजिंग दिली तर अगेन आपल्याला जे नेक्स्ट टार्गेट हिट होईल 74,200चं टार्गेट इझिली अचीव्ह होईल. म्हणजे विचार करा 300 पॉईंटची रॅली तुम्हाला लगेच कॅप्चर करता येईल आणि विदाऊट एनी इंटरप्शन, कारण की मार्केटमध्ये इथे काहीच तुम्हाला रेजिस्टन्स दिसत नाही. सो बॅक टू बॅक तुमचं डायरेक्टली टार्गेट हिट होऊ शकतं. आता जर तुम्ही खालच्या साईडला चेक केलं तर जे आपल्याकडे ही लेवल आहे, हा स्विंग, जर हा स्विंग मार्केटने काढला तर अगेन मार्केटमध्ये 73,400च्या आसपास एक तुम्हाला टार्गेट बघायला भेटेल डाऊन साईडला. आणि 73,400 एक आता क्रुशियल लेवल झाली आहे. 73,400 ब्रेक होणं एवढं इझी नाही आहे. जरी पण इथं समजा तुम्हाला ब्रेकआउटचा इथं काही अटेम्प्ट दिसला, काही साईन दिसलं तर डायरेक्टली तुम्ही इथे एक पुट साईडसाठी ट्रेड करू शकता आणि डायरेक्टली जे तुमचे टार्गेट ठेवायचे ते तुम्हाला डायरेक्टली 73,000पर्यंतचे टार्गेट्स ठेवू शकता, म्हणजे या लेवलला जिथून की आज ब्रेकआउट बघायला भेटला होता. अशा प्रकारे तुम्हाला निफ्टी 50मध्ये आणि सेन्सेक्समध्ये अप साईडला किंवा डाऊन साईडला ट्रेड करायचं आहे. आता मला माहिती आहे का मार्केट उद्या 300 पॉईंट करेल किंवा 400 पॉईंट करेल, नाही. माझ्या हातात काय स्टॉप लॉस छोटा घेणे, टार्गेट्स मोठे घेणे आणि जेव्हा पण माझा प्रॉफिट्स होतील तेव्हा मला त्याला व्यवस्थितपणे स्टॉप लॉस ट्रेल करणे, एवढा पॉईंट लक्षात ठेवा, हे खूप गरजेचं आहे. आणि इन केस समजा मार्केटने उद्या ह्या पण लेवल्स ब्रेक करायचा प्रयत्न केला, 74,200 असेल, खालच्या साईडला 73,000च्या आसपास असेल, तर मी लगेच टेलिग्राम चॅनलवरती लेवल अपडेट्स करेन, सो तिथे फॉलो करायला विसरू नका. तर बस मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.